विश्वासघात करूनही तुमचा पार्टनर तुम्हाला साथ देत राहील, तो जमाना गेला आता. एक क्षण असतो जेव्हा नातं संपतं आणि अनेकदा तो क्षण विश्वासघाताचा असतो. कधी काळी लोकांच्या सहनशक्तीचा, त्यागाचा आणि नातेसंबंध टिकवण्याच्या दृढ निश्चयाचा जमाना होता. बऱ्याचदा एकमेकांवरचा विश्वास ढळला तरी नातं तुटायचं नाही. पण आजचं वास्तव वेगळं आहे. आज एकदाचा विश्वासघात झाला की त्या नात्याचा अंत जवळपास ठरलेलाच असतो. समाज, मानसिकता, वैचारिक स्वातंत्र्य आणि व्यक्तिमत्व यांचं जे बदलतं चित्र आहे, त्यावरच या लेखात मानसशास्त्रीय अभ्यासाच्या माध्यमातून प्रकाश टाकला आहे. नंबर 1, नात्यात विश्वास कसा तयार होतो? मानसशास्त्रात ट्रस्ट म्हणजेच एखाद्याच्या कृतींवर, भावनांवर आणि निर्णयांवर ठाम विश्वास ठेवणं. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ एरिक एरिक्सन यांच्या मानस विकसनाच्या सिद्धांतानुसार मानवी आयुष्यात सुरुवातीचा टप्पा म्हणजेच ट्रस्ट वर्सेस मिसट्रस्ट, म्हणजेच जगावर विश्वास ठेवायचा की नाही याचा निर्णय लहानपणीच घडतो. हेच मूलभूत विश्वास नंतर वैयक्तिक नात्यात उमटत जातात. एक नातं जेव्हा तयार होतं तेव्हा दोन व्यक्तींमध्ये असलेली पारदर्शकपणा, भावनिक सुरक्षितता आणि मैत्रीचं नातं हळूहळू दृढ होतं. पण त्याचबरोबर त्या नात्यात विश्वास टिकवण्यासाठी एक अलिखित करार होतो. तू माझ्यावर विश्वास ठेवतोस तर मी त्याचं भान ठेवीन. नंबर 2, विश्वासघात म्हणजे काय? विश्वासघात अनेक प्रकारचा असतो, शारीरिक, भावनिक, मानसिक किंवा आर्थिक. त्यात सगळ्यात मोठा म्हणजे भावनिक किंवा लैंगिक फसवणूक. विशेषतः वैवाहिक किंवा प्रेम संबंधात हा विश्वासघात झाल्यास तो व्यक्तीच्या स्वतःच्या आत्मविश्वासाला, अस्मितेला आणि मानसिक आरोग्यालाही तडा देतो. सन 2022मध्ये Journal of Social and Personal Relationships मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार विश्वासघातानंतर 70% लोक लगेचच नातं तोडण्याचा विचार करतात, तर उरलेले 30% ते नातं वाचवण्याचा प्रयत्न करतात, पण बहुतेक वेळा यशस्वी होत नाहीत. नंबर 3, आधीचा आणि आत्ताचा काळ फरक काय? पूर्वीच्या काळात विशेषतः भारतीय समाजात नात्यांमध्ये बऱ्याचदा स्त्रियांना किंवा काही वेळा पुरुषांनाही आपली मर्यादा ओलांडून नातं टिकवावं लागायचं. कुटुंबासाठी किंवा समाज काय म्हणेल या भीतीमुळे कित्येकदा विश्वासघात गिळावा लागायचा. पण आजचा काळ हा स्वतंत्र विचारांचा, आत्मसन्मानाचा आणि स्वयंपूर्णतेचा आहे. लोक आज इतरांच्या निर्णयांवर किंवा वागणुकीवर समंजसपणे प्रतिक्रिया देण्यापेक्षा स्वतःच्या आत्मसन्मानाला प्राधान्य देतात. नंबर 4, मानसशास्त्र काय सांगतं? Attachment theory. मानसशास्त्रज्ञ जॉन बॉल्बी आणि मेरी एन्सवर्थ यांच्या अटॅचमेंट थेअरीनुसार लहानपणात जो व्यक्ती सुरक्षितता अनुभवतो तो मोठेपणी नात्यांमध्येही सुरक्षितपणे वागत असतो.
पण विश्वासघात केल्यावर ही सुरक्षितता पार तुटते. त्यामुळे व्यक्तीला असुरक्षित वाटू लागतं आणि ते नातं टिकवणं कठीण होतं. Self respect and boundaries. Self respect is non negotiable ही मानसिकता आजच्या पिढीत खोलवर रुजलेली आहे. आधुनिक मानसशास्त्र मान्य करतं की जर एखाद्याच्या भावना वारंवार दुखावल्या जात असतील, तर त्या नात्यातून बाहेर पडणं ही इमोशनली इंटेलिजन्स प्रतिक्रिया आहे. कॉग्निटिव्ह डिझोनन्स. विश्वासघातानंतर व्यक्तीच्या मनात दोन विरोधाभासी विचार एकत्र येतात. मी या व्यक्तीवर प्रेम करतो किंवा करते आणि हिने किंवा याने मला फसवलं आहे. यामुळे मानसिक तणाव निर्माण होतो. यालाच मानसशास्त्रात कॉग्निटिव्ह डिझोनन्स म्हणतात. हे दीर्घकाळ राहिल्यास चिंता, नैराश्य किंवा राग निर्माण होतो. नंबर 5, सोशल मीडिया आणि नात्यांची नाजूकता. आज सोशल मीडियाच्या युगात नातेसंबंध अधिक ओपन आणि अधिक जोखमीचे झाले आहेत. नवीन ओळखी, चॅटिंग, गोपनीयता या गोष्टीमुळे विश्वासघाताचं प्रमाण वाढलं आहे. एका संशोधनानुसार, सायकोलॉजिकल टुडे 2023, इंस्टाग्राम, फेसबुक आणि स्नॅपचॅट यांसारख्या प्लॅटफॉर्मवर लग्नबाह्य संबंध सुरू होण्याचं प्रमाण 25%पेक्षा अधिक आहे. यामुळे जोडीदारात संशय, असुरक्षितता आणि अखेरीस विश्वासघात वाढतो. नंबर 6, सोडून दिलं तरी पुढे काय? काही मानसिक कारणं. कधीकधी एकटे राहण्याची किंवा समाजात ब्रेकअप किंवा डिवोर्स या टॅगची भीती असल्याने लोक नातं टिकवतात, पण आतून ते तुटलेलेच असतात. पण आता मानसिक आरोग्याविषयी जागरूकता वाढल्यामुळे लोक यावर बोलतात, समुपदेशन घेतात आणि नात्यातून बाहेर पडणं हा पराभव नसून स्वतःसाठी उचललेलं धाडस मानतात. नंबर 7, नात्याचा पुनर्विचार, बदललेली व्याख्या. आज नातं टिकवण्यापेक्षा नात्यातील सच्चेपणा, विश्वास आणि पारदर्शकता जास्त महत्त्वाची ठरते. अमेरिकन विवाह समुपदेशक एस्थर पेरेल यांच्या मते, नात्यांमध्ये आता केवळ प्रेम पुरेसं नसतं, तर आदर, स्वतंत्रता आणि प्रामाणिकपणाही तितकाच गरजेचा असतो. एखाद्याने एकदा विश्वासघात केला आणि तरीही जर दुसऱ्याने ते स्वीकारलं, तर त्याची मानसिक किंमत फार मोठी असते आणि आजची पिढी ही किंमत द्यायला तयार नाही. नंबर 8, समुपदेशन आणि निर्णय. आज अनेक जण नात्याच्या समस्यांसाठी थेरपिस्ट किंवा समुपदेशक यांच्याकडे जातात. विशेषतः कपल्स थेरपीमध्ये विश्वासघातानंतर काय करायचं यावर चर्चा होते. परंतु बहुतेक वेळा निष्कर्ष एकच: जर फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला खेद नाही किंवा सुधारण्याची इच्छा नाही, तर नातं तोडणं हाच उपाय. नंबर 9, विश्वासघात स्वीकारायचा की नकार द्यायचा? हे पूर्णतः वैयक्तिक निर्णय असतात. काही वेळा एकदाचा विश्वासघात माफ केला जाऊ शकतो, पण वारंवार होत असेल तर त्याचा परिणाम फक्त नात्यावरच नाही, तर मानसिक आरोग्यावरही होतो. काही महत्त्वाचे संकेत. जर तुमच्या पार्टनरला तुमच्या भावनांची कदर नसेल, जर त्यांनी तुमच्याशी प्रामाणिकपणे संवाद ठेवला नसेल, जर त्यांनी तुमच्या आत्मसन्मानाची चेष्टा केली, तर ते नातं तुम्हाला मानसिक त्रासच देईल. हो, खरंच, विश्वासघात करूनही तुमचा पार्टनर तुम्हाला साथ देईल तो जमाना गेला आहे. कारण आता लोक स्वतःच्या मूल्यांवर ठाम आहेत.
आत्मसन्मान कोणत्याही नात्यापेक्षा जास्त महत्त्वाचा झाला आहे. समाजाची विचारसरणी बदलली आहे. तडजोड करणं म्हणजे सहन करणं नव्हे, तर योग्य वेळेस निर्णय घेणं हे शहाणपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लोक स्वतःला दोष देत नाहीत जेव्हा कोणी विश्वासघात करतो. एका नात्यात दोन माणसं असतात, पण त्यातली खरी ताकद असते विश्वासाची. एकदा का तो गेला तर नातं फक्त नावापुरतंच उरतं. आज लोक नात्यांमध्ये फसवणूक सहन करत नाही, कारण त्यांना आपली किंमत कळते आहे. ते प्रेम करतात, पण ते स्वतःवरही तितकंच प्रेम करतात. आणि म्हणूनच नात्यात विश्वासघात सहन करत राहणं ही गोष्ट आता इतिहासात जमा झाली आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.